रँक एकशे सत्तावीस, कॅटेगरी ओपन. धन्यवाद. टाळ्या जरा कमी येत आहेत हा. चला, पुढच्या मनोगतांकडे आता आपण वळणार आहोत. पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते श्री चंद्रकांत पुंडलिक धनके यांना.
सर्व मान्यवरांचे भाषण ऐकून ऐकून थोडं भाषण करण्याचा मूड पण झाला होता, परंतु छोट्याशा गाण्यामुळे थोडंसं विसरल्यासारखं वाटतंय मला. आदरणीय सर्व अतिथी, विद्यार्थी, पालकवर्ग तसेच शिक्षकवृंद व त व इतर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जमा एकत्र झालेलो आहोत सर्व ते जे आपल्या विनर्स करिअर अकॅडमीमधून मार्गदर्शन घेऊन जे पी एस आय झालेले आहेत, तर त्यांच्या सत्कार समारंभासाठी. मला खरं तर कळत नाही की हा सत्कार आम्हाला खुश करण्यासाठी तर मुळीच नाही, आम्हाला खुश करण्याचा उद्देश या सत्कारापाठीमागं मुळीच नाही, तर या सत्काराचा खरा उद्देश आहे ज्या पद्धतीने आम्ही मेहनत घेऊन सरांच्या मार्गदर्शन घेऊन पूर्ण आमचे शंभर टक्के देऊन आम्ही मेहनत करून ही पीस ही पोस्ट संपादन केलेली आहे. त्यामधूनच तुमच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास वाढावा, तुमच्यामध्ये प्रेरणा जागवावी, तुमच्यामध्ये उमेद तयार करावी की आज ज्या पद्धतीने यांचा सत्कार या स्टेजवरती झाला तर उद्याही माझा सत्कार या स्टेजवरती व्हायला पाहिजेत. हा खरा उद्देश या ठिकाणी मला मी सांगू इच्छितो. शिंदे सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर शिंदे सरांची आणि माझी ओळख दोन हजार दहापासूनची, ज्या वेळेला मी औरंगाबादमध्ये आलो होतो पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी, तेव्हापासून शिंदे सरांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यांच्या मार्गदर्शनानेच मी दोन हजार दहामध्ये दोनशेपैकी एकशे एकसष्ट मार्क घेऊन औरंगाबाद शहर पोलीस या स्थापनेवरती फर्स्ट क्रमांक फर्स्ट मेरिट होऊन मी हे पोलीसमध्ये झालेलो आहे. त्यानंतरच सरांच्या निरंतर मार्गदर्शनाने हा सर्व प्रवास आम्ही सर्व मित्रांनी मिळून पूर्ण केलेला आहे. थोडंसं ॲड पडल्यानंतरचं मला सांगावंसं वाटतं, ज्या वेळेला ॲड पडली होती आमची, मे महिना होता, मे महिन्याच्या सत्तावीस अठ्ठावीसला ॲड पडली होती. अचानक फक्त चोपन्न दिवस बाकी होते. त्यावेळेस आम्ही पूर्ण अंधार दिसत होता, अभ्यास तर करत आलेलो होतो, पण फक्त चोपन्न दिवसामध्ये आता रिव्हिजन वगैरे कशी करायची, त्यानंतर पोलीस खात्याच्या ड्युटीमध्ये बारा तास ड्युटीमध्ये हे सर्व सांभाळून आम्ही कशा पद्धतीने करणार. तर आम्ही एक मित्र, मी माझे मित्र आणि दोघं तिघं जण आम्ही शिंदे सरांकडे आलो. सरांना सांगितलं, सर फक्त चोपन्न दिवस बाकी आहे आमच्याकडे, आम्हाला पूर्ण अंधार दिसत आहे. सरांनी एक छानशी थाप आमच्या पाठीवरती मारली आणि मला आम्हाला सर्वांना सांगितलं की तुमची एक्झामची तयारी करण्यासाठी मला फक्त पन्नास दिवस पाहिजे तुमचे, मला चोपन्न दिवसाची आवश्यकता नाही. त्या आत्मविश्वासाने तेव्हा कुठंतरी थोडं बरं वाटलं की सरांचा एवढा आत्मविश्वास आहे आपल्यावरती, सरांचा विश्वास आपल्यावरती आहे, आपला त्यांचा त्यांच्यावरती आत्मविश्वास आहे, म्हणून हा प्रवास चालू केला होता. त्या थापेमध्ये एक अशी एनर्जी होती की त्यामुळे आम्ही सर्वच जे आम्ही भांबवून गेलेलो होतो, जे आम्ही आम्हाला काय करायचं सुचत नव्हतं, तर ते त्यांनी योग्यरित्या मार्गदर्शन घेऊन आम्हाला अभ्यास कशा पद्धतीने करावा, प्लॅनिंग कशा पद्धतीने करावं, कमी दिवसामध्ये कशा पद्धतीने तुम्ही तुमचं टार्गेट अचीव करू शकतात, हे सर्व मार्गदर्शन त्यांनी केलं. डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना आपल्या काही अडचणी असतील, आपल्या काही घरगुती अडचणी असतील, ते मग पुअर फॅमिलीमधून आपण आलेलो असाल तर त्यावेळेस आपल्यामध्ये एक क्षमता, अधिकारी बनण्याची क्षमता असूनसुद्धा आपण अधिकारी बनू शकत नाही, कारण की ते काही अडचणीमुळे आपण चांगले उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. त्यामुळे जे सर्व विद्यार्थी जे सर्व पोलीसमध्ये भरती झालेले आहेत, पण ज्यांच्यामध्ये अधिकारी बनण्याची क्षमता आहे पण ते अधिकारी बनू शकले नाही, टाईम जास्त स्पेंड करू शकले नाही, अभ्यास करू शकले नाही, चांगलं साहित्य वापरू शकले नाही, तर त्यांच्यासाठी पोलीस खात्यामधून डिपार्टमेंटल पी एस आय होणे हा एक सुवर्ण पोकळी आहे, जेणेकरून जे विद्यार्थ्यां जे कॉन्स्टेबलमध्ये जे कर्मचाऱ्यांमध्ये क्षमता आहे परंतु ते अधिकारी डायरेक्ट डायरेक्ट एक्झाम देऊ शकले नाही, तर ते या सुवर्ण पोकळीमधून आपली क्षमता सादर करून आपली पोस्ट अचीव करू शकतात. त्यासाठी मी एम पी सीला पण एम पी सीना पण धन्यवाद म्हणेल आणि राज्य शासनाला पण धन्यवाद देईल. शिंदे सरांनी जे खूप वर्षापूर्वी हे वृक्ष लावलं होतं, ते वृक्ष आपल्यासमोर खूप मोठं झालेलं आहे, त्याचे फळं आम्हाला तुम्हाला सर्वांनाच खायला मिळत आहे. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु एकच सांगेल की जे नवीन विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना मी विचारू इच्छितो की आपण सर्वजण ही जी पॉलिसी आहे गव्हर्नमेंटची एम पी एस सीची की तुम्ही एक वर्ष दोन वर्ष खूप अभ्यास करा, खूप मेहनत करा आणि लाईफ टाईम तुम्ही त्या वातावरणाचा मजा घेऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला दोन वर्ष अभ्यास करून लाईफ टाईम एन्जॉय करायचं आहे किंवा लाईफ टाईम चांगली मेहनत करून समाजाची सेवा करायची आहे का दोन वर्ष एन्जॉय करून नंतर लाईफ टाईम हार्डवर्क करायचं आहे, हे आपण आपण सर्व आपण स्वतः हे ठरवायचं आहे. सर्व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व पालकांना मी एक विनंती करू इच्छितो की एम पी एस सी हा एक सोपा मार्ग नाही आहे. याच्यामध्ये दोन एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष द्यावं लागतील. तर त्यांनी त्यांच्या पाल्यांना पण मदत करावी, जेणेकरून त्यांचा आत्मविश्वास कमी होणार नाही व ते सतत निरंतर झगडत राहतील. जाता जाता एकच सांगू इच्छितो, बदलोगे नजर तो नजारे बदल जाएंगे, बदलोगे सोच तो सितारे बदल जाएंगे. पाना है मंजिल तो खुद को पाना है मंजिल तो रास्ते मत बदलो, खुद को काबिल करो, रास्ते अपने आप बदल जाएंगे. धन्यवाद. Thank you welcome.